ड्रग्स पेडलरला मुंबईनाका पोलिसांनी अर्ध्या रात्री ठोकल्या बेड्या. शालिक फालके, वयवर्ष 32, राहणार मुंब्रा यांस पुन्हा नाशिक पोलिसांनी जाळ्यात घेतले. चरस विक्रीसाठी मंगळवारी मध्यरात्री सलमान हा शहरात आला असता मुंबई नाका पोलिसांनी त्या शिताफीने बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून 49 ग्रॅम इतके चरस नावाचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. 2023 साली देखील याला पोलिसांनी एमडीच्या गुन्ह्यात अटक केली होती. 49 ग्रॅम चरस पोलिसांनी अंगझडतीत हस्तगत केले. मुंबई नाका पोलीस ठाण्यातील अंमलदार फरीद इनामदार यांना सलमान हा अंमली पदार्थ घेऊन विक्रीसाठी नाशिक शहरात येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. इनामदार यांनी त्वरित वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांना कळवले. त्यांच्या आदेशानुसार पथकाने मध्यरात्री सापळा रचला. गडकरी चौकातून सारडा सर्कलकडे जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांनी शिताफीने मध्यरात्री 3 वाजता सलमानला जाळ्यात घेतले. त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तो जामीनवर आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत, अतिरिक्त कार्यवाह सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, पोलीस हवालदार देविदास गाडवे, पोलीस शिपाई फरीद इनामदार, राजेंद्र नाकोडे, आकाश सोनवणे, नवनाथ उगले, गणेश बोरनारे, समीर शेख, योगेश अपसुदे, श्रीकांत करपे, जुबेर सय्यद, सदाशिव मगर, पुंडलिक बागुल, दीपक जगदाळे, मदन मेंढकुळे यांनी केले आहे. सदर कारवाई कामी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, पोलीस शिपाई अनिरुद्ध येवले व अविनाश फुलपगारे यांची देखील मदत लाभला. गुन्ह्याचा पुढील तपास श्री ML Shaikh, police उपनिरीक्षक, मुंबई नाका पोलीस ठाणे, नाशिक शहर हे करत आहेत. तो छोट्या भाभीला वडाळा गावातील MD ड्रग्जचा पुरवठा करत होता. पोलिसांनी तपास करत सलमानला मुंब्र्यात बेड्या ठोकल्या होत्या. सदरची कामगिरीचा तो जामिनावर आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
Okay sir.
दिनांक 20/1/25 रोजी साधारण रात्री 9:30च्या दरम्यान मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई 1997 फरीद इनामदार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की इसम नामे सलमान फालके हा 21/1/25 रोजी साधारण 00:30, 12:30, रात्री 12:30 ते 1च्या दरम्यान चरस हा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मुंबई आग्रा रोड जो आहे वडाळा नाका या ठिकाणी येणार आहे अशी माहिती आम्हाला मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती जी आहे ती वरिष्ठांना कळवली आणि जे वर्णनाप्रमाणे जी माहिती मिळाली होती आणि तोच इसम आला याबाबत खात्री झाल्यानंतर आपण त्याला ताब्यात घेऊन दोन पंचासमक्ष त्याच्याकडून आपण 49 ग्रॅम चरस जप्त केलेला आहे. सदर आरोपीस अटक करून आपण माननीय न्यायालयासमोर हजर केलेला आहे आणि न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सदर आरोपीचा जो त्यांनी चरस आणलं होतं, हे चरस त्याने कुठून आणलं आणि याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्व आहे ह्या गोष्टीची शहानिशा चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुस्तफा शेख हे करत आहेत.
सर, याच्या पूर्वी बी त्याच्यावर काही गुन्हे आहे का? तो सराईत आहे का किंवा?
अगदी बरोबर आहे. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरचा आहे. इंदिरानगर हद्दीमध्ये एक NDPSची कारवाई झाली होती स्क्वॉडकडून, त्या गुन्ह्यामध्ये हा आरोपी आहे आणि सदर आरोपी हा विशेष म्हणजे मुंबईवरून हा मुंब्र्याचा आहे आणि हा हजेरी देण्यासाठी स्क्वॉड NDPS squad या ठिकाणी आला होता. दरम्यान ही त्याने NDPSचा गुन्हा केलेला आहे.
अजून कोणी साथीदार आहे का साहेब?
आता याच्यामध्ये पुढील तपासांती निष्पन्न होईल, मग तसे तसे आपण बाकी लोकांना निष्पन्न करून कायदेशीर कारवाई करू.
याच्या पहिलेही सर चरसच सापडलाय का, MD वगैरे काय त्याच्यावर?
त्याच्यामध्ये MD हा NDPSचा पदार्थ होता, MD.
मग छोटी भाभीचा साथीदार आहे काय?
सरासरी किंमत किती असेल?